आमचे सरकार फेसबुक लाईव्हवर काम करणारे नाही, एकनाथ शिंदे. मी नेहमी करतो तो करेक्ट कार्यक्रम करतो. आज उबाठाच्या पदाधिकाऱ्यांच्या शिवसेनेत स्वागत करतो. बाळासाहेबांची शिवसेना आणि त्यांच्या विचारांची शिवसेना स्थापन झाल्यावर अनेकांनी शिवसेनेत प्रवेश केला आहे. मी सर्वसामान्य मुख्यमंत्री म्हणून काम करतो आहे. सरकारने केलेला विकास हे पाहून लोक पक्षात येत आहेत. फेसबुक लाईव्हवर काम करणारे हे सरकार नाही आहे. निवडणुकीची धूमधाम सुरू आहे. देशभरात महायुती आणि मोदींना लोक पसंती देत आहेत. यामुळे विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकली आहे. विरोधकांना बोलायला काहीच उरले नाही म्हणून संविधान बदलणार असे आरोप करतायत. लोकशाहीचा खून विरोधकांनी केलाय. हनुमान चालिसा म्हणणाऱ्यांना जेलमध्ये टाकले. कल्याण लोकसभा मतदारसंघ दिवसागणिक मजबूत होत चाललाय. खासदार श्रीकांत शिंदे केलेले काम पाहून लोक त्यांना मतदान करतील यात शंका नाहीये. काम करून त्यांनी त्यांची ओळख निर्माण केली आहे. रेकॉर्ड ब्रेक मताधिक्याने श्रीकांत शिंदे निवडून येतील. गद्दार हा शब्द विरोधकांना लागू होतो. बाळासाहेबांच्या विचारांना त्यांनी माती दिली. जनतेच्या मतांची त्यांनी गद्दारी केली आहे.
त्यांना तो शब्द उच्चारण्याचा अधिकार नाही, कारण त्यांनी 2019ला जेव्हा सरकार काँग्रेस आणि राष्ट्रवादीबरोबर स्थापन केलं तेव्हाच त्यांनी मतदारांशी बेईमानी केली आहे, विश्वासघात केला आहे, शिवसैनिकांच्या बरोबर विश्वासघात केलेला आहे. खरं म्हणजे जो आम्हाला जो शब्द उच्चारतात तो त्यांना लागू होतो, आम्हाला नाही. आम्ही तर उलट त्यांनी केलेली चूक, बाळासाहेबांचे विचार त्यांनी त्याला मूठमाती दिली. आम्ही बाळासाहेबांचे विचार पुन्हा पुढे नेण्याचा प्रयत्न करतोय आणि बाळासाहेबांना अपेक्षित असलेलं काम करतोय. त्यामुळे जो शब्द ते उच्चारतात तो आमच्याबद्दल उच्चारण्याचा अधिकार त्यांना नाही, उलटा तो शब्द त्यांना लागू होतो. मी तो शब्द उच्चारून माझं तोंड खराब करू इच्छित नाही, पण खरे विश्वासघातकी बेईमान कोण आहेत हे जनतेने ओळखलेलं आहे. त्यामुळे या निवडणुकीमध्ये त्यांची जागा जनता त्यांना दाखवेल.
Loknayak news.